नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं घोडेगाव म्हैस बाजारात. आज बघू शकता शकील भाईची पुन्हा एकदा विक्री झाली जिजामाता डेअरी फार्ममधून. एक नंबर क्वालिटीच्या अशा म्हशी दिलेल्या आहेत. तुम्ही म्हशी बघू शकता, सगळं ताज्या म्हशी आज जिजामाता डेअरी फार्ममधून विक्री झाल्या आहेत. आपण भाईशी संपर्क साधू. नमस्कार भाई.
नमस्कार.
आज लॉट कुठं दिलेला आहे सगळा?
हे सोलापूरचे शेतकरी व्यापारी आहेत.
हा.
आपल्याकडून त्यांनी खरेदी केल्या त्या म्हशी.
अं, ताज्या म्हशी का सगळ्या?
सगळ्या ताज्या म्हशी आहेत, सगळ्या चौदा पंधरा लिटर दूध देणाऱ्या म्हशी आहेत.
मित्रांनो, तुम्ही म्हशी पहा व्हिडिओच्या माध्यमातून. म्हशी एक नंबर मोठ्या मापाच्या म्हशी आहेत.
मापाच्या म्हशी आहेत सगळ्या.
अं, तर कशा काय रेट नेमकं तसं?
हे आता आपल्याकडे जे व्यापारी आले त्यांच्या तोंडून ऐकू आपण. भाई, क्या भाव से खरीदे म्हैस? बोलो उनको, क्या क्या रेट से लिए, कौन सी म्हैस?
ये एक दस के भाव से लिए.
तुम्हारा नाम, गाव, एड्रेस बोलो पूरा पहले.
किधर से आए?
मोहसिन शेख है नाम.
हाँ.
सोलापुर से है.
सोल
किधर रहते सोलापुर में आप?
सोलापुर में यार्ड मार्केट पास.
मार्केट यार्ड के पास. और किधर बेचते आप म्हैस उधर सोलापुर में?
सोलापुर में बाजार रहता और घर पे भी बिकते.
बाजार में भी बेचते और घर को भी बेचते. पर भी म्हैस कौन सी म्हैस कितने को लिए आपने, वो बात तो बोलो जरा.
तो क्या मतलब क्या भाव से लिए?
एक दस के भाव से लिए.
एक दस भाव से. और अं, मित्रांनो बघू शकता, शकील भाई सौदा झालाय. सौदा एक नंबर क्वालिटीचा आणि म्हशी एक नंबर आहेत संपूर्ण. अं, तुम्ही म्हशी बघा.
तिकडे बांधा कोपऱ्याला. हा ना, इकडे आणा.
तर टोटल किती खरेदी केले?
अरे म्हैस
सात.
सात सात खरेदी, सात म्हशी खरेदी केलेल्या आहेत एक दहाच्या भावाने टोटल म्हशींची खरेदी. तुम्ही लॉट बघू शकता, एक नंबर क्वालिटीच्या म्हशी. आपल्या जिजामाता डेअरी फार्मवरून जर तुम्हाला अशाच म्हशी खरेदी करायची असेल तर भाईचा कॉन्टॅक्ट नंबर द्या ना भाई.
कॉन्टॅक्ट नंबर एक्क्याण्णव एकोणीस चारशे नव्याण्णव पाचशे पाच.
अशा माल भेटून जाईल का आपल्याकडे अजून?
कंटिन्यू दर हप्त्याला आपल्याकडे म्हशी असतात. शेतकऱ्याला हप्त्यामध्ये आले तरी बी आपल्याकडे म्हशी उपलब्ध असतात. अंगाचे, साडाचे, दुधाची म्हैस, कोणत्या प्रकारची आजारी नाही, प्रत्येक बोलीत आपल्याकडून म्हैस शेतकऱ्यासाठी आपल्याकडे उपलब्ध असतात.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघू शकता आज आपण घोडेगाव म्हैस बाजारात आले आणि आज एकदम खचाखच बाजार भरला आहे. आज आपण आता सध्या वाकड म्हैस बाजारात आहे. तुम्ही म्हशी बघू शकता. आपण जिजामाता डेअरी फार्मवरती विक्रीसाठी झालेल्या म्हशी बघायला आले. तर नमस्कार शकील भाई.
नमस्कार.
आता आज किती म्हशी आहेत आपल्याकडे विक्रीसाठी?
आज आपल्याकडे एकोणीस म्हशी आहे.
हा.
तो काही काही आपल्या युट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून अं, हे रोहित भाऊ आपल्या जिजामाता डेअरी फार्म आले होते आणि त्यांनी आपल्याकडून एक वाघीण खरेदी केली.
बघू शकतो मित्रांनो, हे अ, शेतकरी मित्र आले होते आणि त्यांनी आपल्या जिजामाता डेअरी फार्ममधून ही टॉप क्वालिटीची वाघिणी खरेदी केलेली आहे. तुम्ही म्हैस बघा, एकदम प्युअर आहे, शिंगडी पगडी.
हा?
तर अ, बाई, म्हैस भाकड आहे का ताजी?
भाकड म्हशी, पाच महिन्याचे गाभण आहे आणि एका टायमाला सहा लिटर दूध.
एका टायमाला सहा लिटर दूध आहे.
माऊली या.
नमस्कार दादा.
नमस्कार नमस्कार.
कुठून आले होते?
आम्ही आष्टी, तालुका परतूर, जिल्हा जालना.
जालन्यावरून आले आहेत.
हा.
तर अ, आज किती म्हशी, एकच म्हैस खरेदी केली?
हा, एकच केली खरेदी.
तर बाजार कसं काय होता सध्या?
बा- बाजार एक नंबर.
भाकड म्हैस घ्यायला चालते का?
हा हा बाकड म्हैस घ्यायला आलो.
हा
शकील भाऊला आम्ही कॉन्टॅक्ट मध्ये होतो.
हा हा
शकील भाऊ म्हणते बिनधास्त या कधी पण. एक नंबर.
तर भाई, बाजार कसं काय सध्या?
सध्या बाजार चांगला आहे. थोडं म्हशीचे रेट वाढलेले आहे सध्या उन्हाळा असल्यामुळे.
हा
भाकड्या म्हशीला चांगली मागणी आणि ताज्या दुधाच्या म्हशीला पण चांगली मागणी आहे सध्या.
अं, तर आता ही म्हैस हिचं काय सौदा वगैरे कळंन का?
आता शेतकऱ्या तोंड नाही का, म्हणजे शेतकरी बांधवाला खरा खरा आपल्या किमती या घोडेगाव बाजारच्या शेतकऱ्यापर्यंत जात्या.
तर क- केवढ्याला घेतली दादा आपण?
ही शहात्तरला घेतली.
शहात्तरला घेतली. मित्रांनो, म्हैस बघा तुम्ही, एकदम प्युअर आहे, शिंगडी पगडी आणि एक सहा महिन्याची गाभण आणि हिला पाच लिटर दूध आहे खाली. म्हैस एकदम मजबूत आणि मापात म्हैस. तर शकील भाईकडे अजून अशाच भरपूर साऱ्या म्हशी विक्रीसाठी अवेलेबल आहेत. आता सध्या बाजार सुरू झालाय सकाळ सकाळ आणि विक्री सुरू झालेली. तर भाई, आपल्याकडे अजून किती म्हशी आहेत?
आता आपल्याकडं अठरा म्हशी शिल्लक राहिले.
अठरा म्हशी शिल्लक राहिल्या आणि ही म्हैस आपल्या शेतकऱ्यांनी खरेदी केलेली आहे. अं, तर एकंदरीत काय सांगाल बाजाराविषयी नेमकं आता?
बाजारात काय नाही, आपल्याकडे घोडेगाव बाजारामध्ये एक हजार म्हशी विक्रीला येत असते.
हा.
पाच सहाशे म्हशी ताज्या असतात, चार पाचशे म्हशी या भाकडा असतात. महाराष्ट्रातील शेतकरी बांधवाला अंगाच्या, सालाच्या, दुधाच्या, गाभाच्या बोलीत म्हैस कोणत्या प्रकारच्या आजार नाही, पूर्ण पूर्ण जबाबदारीवर म्हशी आपल्या जिजामाता डेअरी फार्ममार्फत खरेदी करून दिल्या जातात.
कॉन्टॅक्ट नंबर द्या ना.
त्यासाठी आपला कॉन्टॅक्ट नंबर एक्क्याण्णव एकोणीस चारशे नव्याण्णव पाचशे पाच.
दादा, झालेल्या व्यवहारात समाधानी आहे?
माऊली पुढे या ना.
एकदम समाधान.
समाधानी बघू शकतो शेतकरी. व्यवहार आवडला का नाही भाई?
हा, या एक नंबर शकील भाईचा यावा.
आता येणाऱ्या शेतकऱ्याला काय सांगाल तिकडून जे येणार?
येणाऱ्या शेतकऱ्याला एवढं सांगतो की शकील भाईला कॉन्टॅक्ट करा आणि नक्की यांना शकील भाईला कॉन्टॅक्ट करून या.
हा हा मित्रांनो, बघू शकता, शेतकरी मित्रांनी सांगितले खरेदीसाठी जर यायचं असेल तर भाईकडे कॉन्टॅक्ट करून तुम्ही येऊ शकता. अशा प्रकारे आता सध्या बाजार भरला आहे. बाजारात आता दावणीवर खूप सारा माल शिल्लक आहे अवेलेबल. आपण त्यांच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पुढे जाणून घेऊ. चाल.